इथं खर तर सगळ्या कन्या सुद्धा उपस्थित आहेत, त्या तुमचंही खूप सारं कौतुक करते मी. तुम्ही खऱ्या नवदुर्गा आहात आणि तुम्हाला जे ध्येय गाठत असताना खूप मोठी संकट तुम्ही पार पाडताय, त्यासाठी पण मी तुमचं खूप सारं कौतुक करते. माझं तुम्हाला एक सांगणं आहे, तुम्ही पोलीस भरतीसाठी इथं आलात, अजूनही काही उच्च पदस्थान निर्माण करण्यासाठी तुम्ही इथं आलात, पण एक मनामध्ये कुठलंही पद घेताना प्रेम भावना जागृत ठेवा, संरक्षण भावना जागृत ठेवा. प्रत्येक ठिकाणी जाल तिथं तुम्हाला प्रत्येक आपल्या आपल्याला हेच ध्येय घेऊन जायचंय की आपल्याला या देशाचं संरक्षण करायचं आहे आणि देशातल्या सगळ्या माणसांचं संरक्षण करायचं आहे. ही एक गोष्ट मनामध्ये अगदी ठासून भरवा. तुम्हाला तर सर शिकवत रोज असतीलच, पण तरी सुद्धा खरं तर हीच भावना तुम्ही घेऊन इथून शिकून बाहेर पडावं. सर खरं तर तुम्ही मुलांना जसं धीटपणा शिकवताय तसं थोडस प्रेमळ व्हायला पण शिकवा. आम्हाला म्हणजे जो पोलिसांकडनं त्रास होतो तो होणार नाही, कारण आम्हाला पोलीस समोर दिसला की भीतोय आम्ही आजही. तर तसं काही भावना निर्माण होणे, पोलिसांविषयी पण प्रेम निर्माण आमच्यात व्हावं असं यांचीही वागणूक असावी, ही पण थोडीशी शिकवण त्यांना इथूनच द्या. आणि नियमांचं पालन करायला शिका. देशामध्ये या नियमांचं पालन करणारी माणसं निर्माण झाली पाहिजेत आणि तरच आपला देश सुधारेल. आणि त्या देश सुधारण्याकडे आपलं लक्ष असलं पाहिजे. देश सुधारला तर महाराष्ट्र सुधारेल, पर्यायानं आपला तालुका सुधारेल आणि पर्यायानं आपलं गाव सुधारेल. असे ह्या भावना मनामध्ये जागृत करून तुम्ही पुढे गेलं पाहिजे. आणि ह्या आता तुमच्याविषयी झाले, आता या दोन दुर्गांविषयी बोलायचं झालं तर या सुद्धा खूप प्रेमळपणे खूप साऱ्या डॉक्टर आहेत, शिक्षिका आहेत, खूप साऱ्या बिझनेस वुमन आहेत. या यांना सुद्धा माझं खूप सारं सांगणं असंच आहे की समाजामध्ये आपण जात असताना खूप सारं प्रेमच घेऊन जावा तर आपण खूप सुंदर होऊ शकतो. एवढीच भावना मनामध्ये ठेवलात तर खूप सारी मोठी मोठी ध्येय गाठू शकता. परत एकदा आज खर तर अ, मला नवदुर्गांचा सत्कार करायचा होता म्हणून आज मला यायला मिळालं. यायला मला खूप वर्ष लागली इथं यायला. खरं तर अजून एक चांगलं माझं मुलांसाठीच खास लेक्चर ठेवा, मला तेही करायची इच्छा खूप आहे. खूप सारं तुम्हाला शिकवायचंय मला. मी सगळ्या गोष्टी वर्गामध्ये नक्की तुम्हाला शिकवण्यासाठी एक दिवस येईल. तो माझा पिंड आहे आणि आई म्हणून तुम्ही माझ्याकडून ऐकून घ्याल अशी माझी विनंती आहे. ते एक तुम्हालाच विनंती आहे की मला बोलवा म्हणून. आता पाहुणा आला पहिल्यांदा आला तर की मला बोलवा आणि <laughs> सांगणारा, पण नाही, मला बरंच काही तुम्हाला सांगायचंय आणि म्हणून मला यायचंय. परत एकदा तुमच्या बरोबर या सगळ्यांचं कौतुक, कारण हे सुद्धा सगळ्या नवदुर्गा असले तरी सगळे आपण विद्यार्थी आहोत आणि विद्यार्थी जसे जगत असताना आपल्याला खूप मोठ्या गोष्टींचा अवलंब करायचा आहे आणि त्यासाठी आपल्याला अं, ह्या नवरात्रीच्या काळामध्ये खूप सारं शिकायला मिळतंय. आता सरांनी एक गोष्ट सांगितली, ती गोष्ट खरं तर लक्षात आणली तर त्यामध्ये खूप साऱ्या गोष्टी आहेत, त्या गोष्टींचा पण अभ्यास करा आणि आपल्या ह्या परंपरेचा अभ्यास करा आणि छानपैकी आपण हे तुम्ही सण साजरे करतात, त्या आमच्या बरोबर सण साजरे करतात, त्याबद्दल तुम्हाला खूप साऱ्या तुमच्या सगळ्या टीमला माझ्याकडून खूप साऱ्या शुभेच्छा आहेत. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय हो.